हॅलो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर सकाळचं जेवण वगैरे झालं आमचं. गावाला कसं जेवण असतं, नाश्ता नसतोच आमचा. जेवण करायचं, भांडी घासायची, कपडे वगैरे काय असतील तर ते धुवून घ्यायचे. आणि मग आता मम्मी काय केलं, कट्टा पुसून घेणार होते, पण आता कट्टा वगैरे तेलकट तिला जास्त दिसला, त्यामुळे आता सगळ्या फरशा वगैरे आहे तर सगळं धुवून घासून घ्यायला लागले. संचेची चालले लुडबुड लुडबुड. आणि दुपारचं कसं आता दुपार पण म्हणू शकत नाही, सकाळी आठ साडेआठ वाजले कीच गरमी खूप भयंकर गरम होते, ऊन पण कडक पडते, त्यामुळं काय नंतर जास्त कामच करू वाटत नाही. त्यामुळं मम्मीनं कसं पटकन आपलं जेवण वगैरे करून घेतले की मग लगेचच हे सगळं क्लिनिंग करायला सुरुवात केली. म्हणजे कसं दुपारचं निवांत बसायचं. संध्याकाळचं पण आम्ही काय करतोय, जेवण थोडं लेटच असतं पण गरम जास्त होतं, त्यामुळे मग मी एक साडेचार पाच वाजता स्वयंपाकाला सुरुवात करते. साडेपाच सहा वाजेपर्यंत स्वयंपाक झाला की मस्त असं बाहेर आम्ही कॉट ठेवला आहे, त्याच्यावर आपलं काहीतरी टाकायचं, निवांत आपली थंड थंड हवा घेत बसायचं, असं करतोय आम्ही. तर इथं बघू शकता मग मी इथं चालले आता पुसून घ्यायचं, सगळी फरशी वगैरे घासून घेतली, कट्टा पण घासून घेतला सगळा. असं सगळं स्वच्छ केलं की किचनमध्ये कसं प्रसन्न वाटतं. किचन खूप जास्त तेलकट घाण झाल्यावर पण चांगलं नाही दिसत आणि फ्रेश पण वाटत नाही, त्यामुळे मम्मीला जास्त आवडत नाही. आठवड्यातून एकदा तर सगळी क्लिनिंग करतेच. आणि बाकीचं जे कपाट भांडी वगैरे आहेत त्यांना तर रोज पुसून घ्यावं लागतं, कारण आमच्या घरी गिरण आहे आणि गिरण म्हणले की धूळ खूप जास्त येते आणि त्यामुळं मग ते धूळ जास्त आले की मग सगळं फरशी म्हणा झाडून म्हणा खूप सारखं सारखं घ्यावं लागतं. गिरण चालू असते, आलं की काही ना काही लगेचच टाकून द्यायचं आणि त्याची धूळ लगेच उडून येते घरात. त्यामुळं किचनचं पण मम्मी काय करते, सकाळी स्वयंपाक झाला की मग कट्टा पुसून घ्यायचा, बाकीचे जे साईडला भांडीची कपाट आहेत त्यांना पण पुसून घ्यायचं, कट्टा नीट व्यवस्थित खालचे कप्पे वगैरे सगळे पुसून घ्यायचे, मशीनवरून फ्रीजवरून सगळीकडून व्यवस्थित पुसून घ्यावं लागतं. नाही घेतलं तर असं बघणाऱ्याला वाटते अरे बापरे ह्याने किती दिवस झालं किचनची क्लिनिंग केली नाही, इतकं घाण दिसते असं वाटतं बघणाऱ्याला, कारण गिरणीची धूळ तेवढी येतेच. त्यामुळं रोज सगळं व्यवस्थित साफसफाई करावी लागते, पुसून पण रोज घ्यावं लागतं सगळं, मोपणी सगळं पुसून घ्यायचं, नाहीतर सगळं पांढरं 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 शुभ्र होतं. तर असं आहे. आणि गावची धूळ पण बऱ्याच जणांना माहिती असेल. गावाला पण कसं आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये वारा खूप असतो आणि वारा आला की वाऱ्याबरोबर कचरा धूळ वगैरे सगळं येतं, त्यामुळं गावची टापटीप सगळी स्वच्छता ठेवावी लागते. तर इथं बघू शकता किचन मस्त असं चकाचक क्लिनिंग करून झाले, पुसून वगैरे सगळं झालं आणि मी फक्त बघून व्हिडिओ काढत होते, मदत काहीच केली नाही मी. असं असतं माझं काम, आलं की काय करायचं नाही, निवांत बसायचं. आणि बाहेर गहू आणि ज्वारी यांना पण उन्हामध्ये वाळत घातलं होतं. उन्हामध्ये कसं कडक कडक असं ऊन दिलं की मग त्याच्यामध्ये किडे वगैरे काय पडत नाहीत आणि जास्त दिवस चांगलं राहतं. त्यामुळं आमचं कसं पप्पा मम्मी काय करतात, एकदमच गहू पण घ्यायचं आणि ज्वारी पण घ्यायची, घेतलं की मग त्याला उन्हाळ्यामध्ये कडक कडक असं ऊन उन्हामध्ये वाळवायचं आणि नंतर निवडायचं. आणि निवडून झाले की मग आमच्याकडं कसं म्हणजे हे आहेत डबे आहेत, गव्हासाठी एक डब्बा आहे आणि ज्वारीसाठी एक डब्बा आहे. तर त्याच्यामध्ये असं भरून ठेवायचं. तर हा आहे गव्हाचा डब्बा, याला पण उन्हामध्येच ठेवला होता, किडे वगैरे पडले तर मग ते मरून जातात. नंतर मम्मीने सगळं गहू चाळून नीट करून डब्यांमध्ये भरून ठेवलं. पावडर पण ठेवायची थोडीशी, पावडर ठेवल्यावर पण मग किडे येत नाहीत. तर हे सगळे डबे आहेत. तर आमचं जे पत्र्याचं शेड आहे त्याच्यामध्ये ठेवतो. आता पत्र्याचं शेड आमचं थोडक्यात सांगायचं झालं तर स्टोर रूमसारखंच आहे. जे काय न लागायचं आहे ते जायचं पत्र्याच्या शेडमध्ये ठेवायचं. तर इथं बघू शकता मुलं क्रिकेट खेळायला लागलेत. मम्मीचा चाललाय संध्याकाळचा स्वयंपाक. वांग्याची भाजी बनवून घेतली, भाकरी बनवून झाल्या, कट्टा वगैरे सगळं क्लिनिंग करून झालं. आता मम्मी भ भरते पाणी. तर हे पाणी आमच्या बोरचं आहे. बोरचं पाणी आम्ही स्वयंपाकासाठी वापरतो आणि पिण्यासाठी जारचं पाणी असतं. तर तुम्हाला दाखवते पण आता आमची बोर. तर इथं बोर आहे, नंतर तुम्हाला दाखवेन. इथं पाणी आहे. तर बोरचं पाणी निम्मं वरती सोडले आणि निम्मं आता हौद भरतच आला होता, त्यामुळे हौदामध्ये कमीच ठेवले आणि वर एक टाके त्याला भरपूर असं सोडले, त्यामुळे इथं तुम्हाला थोडंसं कमी दिसते. आणि इथं पण एक नळ आहे, इथून नळ आहे, तिथं कॉक वगैरे आहेत आणि हे कॉक थोडंसं वर खाली केले की वर निम्मं जातं, हौदामध्ये निम्मं पडतं असं आहे. आणि नळ पण काढला आहे तिथं पिण्याचं पाणी वगैरे भरण्यासाठी नळ तो चालू केला की मग तो नळातून पण पाणी येतं. तर जे तुम्हाला आता दिसलं तर व्हाईट कलरचं ठिकं दिसलं असेल तुम्हाला, तर ते आहे आमचं बोर. त्याला झाकून वगैरे ठेवले. संध्याकाळी इथं आम्ही असं बसून लवकर स्वयंपाक करायचा आणि मस्त असं बसत बसत आपलं थंड हवा घेत बसायचं निवांत. आणि मम्मी आणि मी आणि संचित, संचितच चाललंय जेवण करायचं काम, भाकरी खातोय तेल मीठ लावून. आणि माझा मम्मीचे काहीतरी चालल्या होत्या गप्पा, आता काय बोलत होतो ते काय आठवलं नाही. नंतर जेवायच्या अगोदर उन्हाळ्यामध्ये कसं काय पण करा चवीलाच लागत नाही, त्यामुळं थोडेसे पापड तळले होते. इथं भावाने स्वतःसाठी ताट वाढून घेतलं आणि कुठं गायब झाला काय माहिती, असंच ठेवले. नंतर मम्मीने ते झाकून ठेवलं आणि संचितला इथं बाहेर दिले होते पापड खायला. तर असं असतं दिवसभराचं रुटीन. मी फक्त व्हिडिओ काढण्यावरच असते, करत काहीच नसते. आणि करायला पाहिजे आता बघू, आता करायचं स्वतः पण काहीतरी मम्मीला करून चारायला पाहिजे जायच्या अगोदर. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.